Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगरसेवक सचिन शिंदे झालेत प्रभागातील नागरिकांसमोर नतमस्तक. नगर कल्याण रोडवरील प्रभाग क्रमांक आठ मध्ये विविध विकास कामांचा शुभारंभ नगरसेवक सचिन शिंदे यांच्या प्रयत्नातून संपन्न झालाय. महापौर रोहिणी शेंडगे यांच्या विकास निधीतून आणि प्रभागातील सर्वच नगरसेवक यांच्या प्रयत्नातून वीस कोटी रुपयांच्या कामांचा शुभारंभ करण्यात आलाय. यावेळी नागरिकांनी पाच वर्षांमध्ये मोलाचे सहकार्य दिले. कोविडच्या काळात कोणतेही विकास कामे झाली नाहीत, याबाबत नागरिकांनी तक्रार देखील केली नाही, परंतु त्यानंतर विकासाच्या कामात जे मोलाचं सहकार्य दिलंय त्यामुळे नगरसेवक सचिन शिंदे हे प्रभागातील नागरिकांसमोर नतमस्तक होऊन पाच वर्ष दिलेल्या मोलाच्या सहकार्याबद्दल त्यांनी अनोखे आभार व्यक्त केले.
बोलण्यासाठी भरपूर आहे, पण आज महापौरताईंच्या संदर्भात बोलण्यासारखं भरपूर आहे, पण आता वेळेअभावी मी तुमचा सगळ्यांचा लाडका नगरसेवक, तुम्ही आहे म्हणून मी आहे, मी आहे म्हणून महापौरताईंचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. मी एवढीच विनंती करतो, असंच प्रेम आमच्या चौघांवर बी, माझ्यावर बी, आमच्या कुटुंबियावर सर्वांनी राहावं. मी सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो आणि मस्तक टेकून तुमच्या सगळ्यांचा आभार मानतो. तुमच्यामुळं मी आहे, तुमच्यामुळं मी सगळं आहे, त्याच्यामुळे मी जास्त काही वेळ तुमचा घेत नाही.
कुठे आहे बघा, ते अजून हातातच आहे.
महापौरताईंनी आपल्याला कल्याण रोडसाठी कमीत कमी साठ कोटी रुपयाचा बी पूर्ण निधी दिलेला आहे.
कुठे कुठे झालं आता जे मेन करायचं होतं तेच गेलं.
आणि तुम्हाला माहिती आहे, सर्वांना महिलांना माहिती आहे, पाणी दोन दिवसावर आणलेले आपण सर्व केलेलं आहे.
सांगितलं होतं आधी येऊन आधी. होय, त्याला आधी सांगून बी काय केलंय, अजून तो तोंड बघत बसलाय.
एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सचिन भाऊ.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.